नमस्कार मित्रांनो, मी दिलीप गाडे, Crown Research Academy आपलं सर स्वागत आहे. आपण काय करू, आता आपण Nifty आणि BankNifty मधल्या लेवल बघणार आहोत, जे की उद्याच्या मार्केटसाठी कसे काम करणार आहे. बघू आपण चार्टवरती. सर्वांना चार्ट दिसत असेल, चेक करा. तर आज Nifty मध्ये क्लोजिंग जे झालेलं आहे की 25,967ला 70ला क्लोज आहे. तुम्हाला मी पाठीमागं बोलवतो, जोपर्यंत मार्केट 25,950च्या वरती आहे तोपर्यंत ओनली थिंग फॉर बाय. आता 25,950 ही जी लेवल आहे ती मेक अँड ब्रेक लेवल आहे. मार्केट Nifty जोपर्यंत 25,950च्या वरती सस्टेंड होती तोपर्यंत तेजी होती. आता सध्याचे सिच्युएशन जशी मार्केटमध्ये चालू आहे, सप्लाय आलेला आहे पॉवरफुल. तुम्हाला बोललो होतो 26,070चा आपला टॉप लॉस असणार आहे. टॉप लॉस ब्रेक झाला, डायरेक्ट मार्केट धाड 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 धाड. आता ठीक आहे, पाठीमागचं जसे मार्केटच्या लेवल आपलं काम करते चेक करा तुम्ही. ॲक्च्युली प्रॉपर लेवलमध्ये Nifty BankNifty workout होत आहे का? तर आता आपण बघूया आता उद्या आपण काय केलं पाहिजे. सध्याची जी सिच्युएशन आहे तर मार्केटमध्ये सप्लाय क्रिएट झालेला आहे. आता Nifty मध्ये 25,950च्या खाली एक 5 ते 10 मिनटं जर सस्टेंड राहिलं 25,950च्या डाऊन साईडला जर सस्टेंड राहिलं 5 ते 10 मिनटं तर सेलिंगमध्ये पहिलं टार्गेट असणार पहिले टार्गेट असणार 25,870, नंतर सेकंड टार्गेट असणार 25,770 आणि लास्ट वन डेमध्ये इथपर्यंत पण येऊ शकतं 25,650, थर्ड टार्गेट असणार आहे आपलं. तर याच्यामध्ये इथून नंतर ज्यावेळेस मार्केट Nifty ह्या साईडला येईल 25,470, इथं नंतर आपल्याला बाईंगची अपॉर्च्युनिटी शोधायची आहे. तर इथून परत डिमांड झोन क्रिएट होतोय. या पद्धतीने जर आता समजा आपल्याला हे सेलिंगसाठी पाहिलं आपण, आता वर ज्यावेळेस ती जी करायची असेल आपल्याला तर ते कुठून पुढं जोपर्यंत 26,070च्या वरती 15 मिनिट जोपर्यंत सस्टेन होत नाही तोपर्यंत no buying, only thing for. आता बाउन्स इथून बाउन्स बॅक जर आला तर ओनली थिंग फॉर सेल. 26,050च्या आणि 26,070च्या या झोनमध्ये तुम्ही सेल करू शकता. आणि जर इथं बेरिश पॅटर्न तयार झाला असेल तर, अन्यथा नको. जर समजा 26,070च्या वर जर क्लोजिंग दिलं मार्केटनं, 26,070च्या वरती जर Nifty नं क्लोजिंग एक 5 ते 10 मिनटं किंवा 15 मिनिटाची कॅन्डल जर क्लोज झाली तर तुम्ही इथं बाय करू शकता. तर ते त्यामध्ये पहिले टार्गेट असणार आपलं 26,150, सेकंड असणार 26,250 आणि थर्ड असणार 26,300 नाही 470 पर्यंत अपसाईडला मुवमेंट येऊ शकतं. थर्ड टार्गेट असणार आपलं. अशा प्रकारे आपण Nifty मध्ये काम करू शकतो. हे जे लेवल आहेत त्या फक्त Nifty फ्युचरच्या आहेत. या प्रकारे आपण वर्किंग करू शकतो Nifty फ्युचरमध्ये. या अशा तऱ्हेने आपल्याला बँक Nifty मध्ये पण सेम कंडिशन मी तुम्हाला परवाच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं, जोपर्यंत मार्केट 58,950च्या खाली सस्टेन होत नाही तोपर्यंत सेल करायचं नाही. बघा, मार्केट 58,950च्या खाली सस्टेन केले, वन्स एका 5 मिनिटाच्या कॅन्डल, सॉरी एका 5 मिनिटाच्या कॅन्डलमध्येच 15 ते 20 मिनिटात मार्केट डायरेक्ट फर्स्ट टार्गेट आपला अचीव झालं. आता याच्यामध्ये ओनली थिंग फॉर ज्यावेळेस बाउन्स बॅक येईल याच्यामध्ये, तर अपसाईडला बाउन्स आला की तुम्ही डायरेक्ट वरून सेलिंग करू शकता. कुठपर्यंत सेलिंग तुम्ही 59,050च्या आणि 58,950च्या यामध्ये आपण सेल करू शकता. या झोनमध्ये बाउन्स मारला की इथं सेल करायचं. पॅटर्न दिसला पाहिजे आपल्याला सेलिंगचा, बेरिश पॅटर्न. त्यानंतर हे आपलं 450चं डाऊन साईडला टार्गेट असणार आणि 58,150चं हे सेकंड आणि थर्ड. इथं परत तुम्हाला रिव्हर्स येऊ शकतो बाईंगचा 57,850ला फिरशे. इथं नंतर तुम्ही बाईंगची ऑपॉर्च्युनिटी शोधू शकता. जसं पॅटर्न बनला पाहिजे आपला बाईंगचा पॅटर्न, रिव्हर्स बाईंग. आणि हे झालं सेलिंगचा. आता वरच्या साईडला ज्यावेळेस मुवमेंट येणार आहे, जोपर्यंत 59,150च्या वरती मार्केट 10 ते 15 मिनिटं सस्टेंड होत नाही तोपर्यंत नो बाईंग अट ऑल. इथं बाईंग करायचं नाही. एकदा 15 मिनिटाची कॅन्डल याच्यावरती सस्टेन झाली की तुम्ही इथं रिव्हर्स बाईंगची अपॉर्च्युनिटी शोधू शकता. इथं बाईंग करू शकता. इथं बाईंग केल्यानंतर हा तुमचा छोटासा टॉपलॉस राहणार आहे 58,950चा आणि इथून तुम्ही बाईंगचा चान्स शोधू शकता. पहिलं टार्गेट असणार 59,450, सेकंड असणार 59,750 आणि थर्ड असणार 60,150. इथपर्यंत येऊ शकतं मग BankNifty इथपर्यंत येऊ शकते. तर अशा प्रकारे आपण Nifty आणि बँक Nifty मध्ये या प्रकारच्या लेवलवरती काम करू शकतो. तुम्ही बी आपल्या चार्टवरती ह्या लेवल प्लॉट करून ठेवा, तुम्हाला चांगल्या उपयोगी येऊ शकतात या लेवल. या प्रकारे तुम्ही काम करू शकता, तुम्हाला थोडंफार शिकायला भेटू शकतं याच्यामध्ये. आणि जर तुम्हाला आपल्या लेवल किंवा आपलं जर हे सगळं चॅनलवरती जे नवीन आला असाल तर तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक्स करा आवडल्यानंतर आणि शेअर्स करा, जे की लोकांना मदत होऊ शकते आपल्या लेवलच्या साहाय्याने. Thank you.